मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीची सभापती आणि उपसभापती पदाची निवडणूक पार पडली. या निवडणुकीत सभापतीपदी प्रभू पाटील यांची बिनविरोध निवड करण्यात आली. प्रभू पाटील हे उल्हासनगर कृषी समितीमधून संचालक आहेत, तर उपसभापतीपदी हुकुमचंद नामदारे यांची निवड करण्यात आली. नामदारे हे नागपूरमधून संचालक आहेत. हे सभापतीपद हे पुढील सहा महिन्यांसाठी राहणार असून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या जवळील व्यक्तीस हे सभापतीपद पहिल्यांदाच मिळालं आहे.
कांदा बटाट्याचा जो प्रश्न आहे, इथे इथे काही घटक अं, बरेचसे ग- कोर्टात गेले होते. बरीच चर्चा त्याच्याविषयी झालेली आहे. त्याविषयी पणन मंत्र्यांनी इथं जी व्हिजिट दिली, त्यांचं त्यांच्याशी चर्चा केली, देवेंद्र फडणवीसची चर्चा केली, आम्ही मुख्यमंत्री महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्र्यांशी चर्चा केली आणि सगळ्यांच्या एक विचार, आमची मिटिंग झाली त्याच्याविषयी. तर त्याचा आता डेव्हलपचं काम आमचं अति लवकर आम्ही घेतो. महत्वाचा म्हणजे कांदा बटाटा मार्केटचा पहिला विषय.
सर, दुसरा मुद्दा.